हम्म.
दादा, इको फ्रेंडली एम डी एफमध्ये हे बनवलेले आकाश कंदील आहे.
हम्म.
हे ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे, ऐंशीपासून.
पण आहे का?
हां, यामध्ये शुभ लाभ आहे, ह्याच्यामध्ये शुभ आणि लाभ असा दिवा स्टँड
हम्म. हम्म.
उंबऱ्यावरती ठेवण्याकरिता कलर भरून ठेवता येईल अशा पद्धतीचे हे आहेत पीस.
हम्म. ओके. आपण रविवार पेठमध्ये आल्यानंतर हे द्वारकादास श्यामकुमार ह्याच्या समोर हे सुनील आर्टिकल एम डी F ply पासून बनवलेल्या वस्तू इथं मिळतात. आता त्यांच्याकडे आकाश कंदील, शुभचिन्ह हे सगळं मिळत आहे. त्यांना आपण आता विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतंय. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता दिवाळीसाठी आपण आकाश कंदील बघत असतो, तर आपण रविवार पेठमध्ये आलोय सुनील आर्किटल, इथे एम डी एफ प्लाय पासून बनवलेले इको फ्रेंडली आकाश कंदील मिळतात. छोटे आकाश कंदील पासून मोठे आकाश कंदील मिळतात. त्यांच्याकडे पाहू आता त्यांचे, आणि शुभचिन्ह पण मिळतात. तर त्यांच्याकडे पाहू त्यांच्याकडे काय काय मिळतं. ते स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा ऍड्रेस दिलेला आहे. जर तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू, त्यांच्याकडे आता काय काय मिळते ते पाहू.
हा, नमस्कार दादा, आपल्याकडे एम डी एफमध्ये आकाश कंदील, दिवा स्टँड असे बहुतेक वस्तू ज्यांनी रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही तयार पण करून देतो आणि दिवाळीसाठी आपण आकाश कंदील आणि टी लाईट होल्डर अशा वस्तू आणि अशा वस्तू पण अशा बहुतेक वस्तू वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तयार केलेल्या आहेत.
हम्म. हम्म. ओके. हे शुभलाभ पण आहे का?
हां, यामध्ये शुभ लाभ आहे, ह्याच्यामध्ये शुभ आणि लाभ असा दिवा स्टँड, यामध्ये अजून स्वस्तिक आणि ओम हे असं आहे, ह्याच्यामध्ये दिवा ठेवता येईल.
हम्म. हम्म. ओके.
प्लस
दाखवतो का तुला? हे हे हे. हम्म. ते किती आहे आणि याची काय स्टार्टिंग आहे?
हे पंच्याहत्तर रुपये प्रमाणे एक पीस.
ओके, एक सिंगल.
हो, टी लाईट होल्डर ह्याच्यामध्ये दिवा ठेवायचा, रांगोळीच्या मध्ये आपण याला कलर करून ठेवू शकतो.
ओके. हम्म. हा, किती ह्याच्यावरती दिवा ठेवून याच्यावर रांगोळी करू शकतो. हा, याच्यात पण डिझाईन आहे ना?
याच्यात पण अजून वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत, पाहायचे असेल हे पाहून घ्या.
हम्म. हा.
हे एक डिझाईन, दुसरं हे डिझाईन,
मी वेगवेगळे.
विविध प्रकारच्या
हम्म.
हे एक डिझाईन आहे.
हम्म. सांगा. हम्म. हे पण आहे का कमळाचे?
हो, कमळ आहे.
ह्याची काय स्टार्टिंग आहे?
हे सगळं साठ रुपयाप्रमाणे.
साठ रुपयापासून. सांग. हा, हे बघा. हम्म, मस्त आहे. आणि इथं शुभचिन्ह पण मिळतात हा.
हे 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 सगळे शुभचिन्ह आहेत, याच्यामध्ये आपण दिवा लावू शकतो. मागं बरोबर त्याचं जे शुभ शुभचिन्ह असेल त्याची प्रतिकृती मागं दिव्याच्या मागं दिसते.
हम्म. हो, चल.
उंबऱ्यावरती ठेवण्याकरिता कलर भरून ठेवता येईल अशा पद्धतीचे हे आहेत पीस वीस रुपये प्रमाणे.
हम्म. ओके. हम्म. वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो, मग या रांगोळ्या आहेत, यामध्ये ह्या साईज मध्ये पण रांगोळ्या असते चार इंच मध्ये आणि यामध्ये पण असते ही साईज.
हम्म.
हे सगळं साईज नुसार पैसे असतात. जो
बघा ही रांगोळी आपल्याला कमेंट आलं होतं रांगोळ्याचे, रेडीमेड रांगोळ्याचे व्हिडिओ होते.
हा,
इथं तुम्हाला हे सगळे रेडीमेड रांगोळी मिळतील. रविवार पेठ सुनील आर्ट्स बड्यावाडीमध्ये हे शॉप आहे. रेडीमेड रांगोळी बघा.
ह्या रांगोळ्या साईज प्रमाणे असतात, चार इंच, सहा इंच, आठ इंच आणि बारा इंच प्लस सोळा इंच.
हम्म. ओके, म्हणजे जसं रांगोळीचे असेल तसं रेट असेल.
हो, ज्या साईज प्रमाणे वाढत जाईल त्याप्रमाणे त्याची किंमत बदलत जाईल.
ओके, हे बघा रांगोळी. हम्म.
यामध्ये अजून प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
ओके. हम्म. हम्म.
दादा, eco friendly M D F मध्ये हे बनवलेले आकाश कंदील आहे.
हम्म.
हे ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे. ऐंशी पासनं जशी जशी साईज मोठी होत जाईल तशी तशी किंमत असेल.
हम्म.
यामध्ये हे पण डिझाईन आहे, ह्या साईज मध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत,
ओके.
ह्या साईज मध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हम्म.
हे सगळे फोल्डेबल आहे आणि ही पण साईज आहे, याच्यामध्ये पण वेगवेगळे आणि डिझाईन आहेत आणि हे सगळं फोल्डेबल आहे.
बघा शुभचिन्ह आहे.
ही साईज आणि ही साईज सारखीच आहे.
हम्म.
याच्यामध्ये हे कळश, स्वस्तिक असं डिझाईन इन्व्हॉल्व केलेलं आहे.
बघा इथे कलश बिलश शुभचिन्ह पण आहे आणि akash kandil eco friendly M D F ply पासून बनवलेलं आहे. आणि याचे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे ना.
ऐंशी ते सहाशे सातशे अशापर्यंत किंमत आहे.
हो, ओके. फोल्डिंग पॅकेट कसं असतं याचं?
याचं फोल्डिंग पॅकेट आहे असं असतं.
हे ते पण समजायला पाहिजे ना, असं पॅकेट मध्ये मिळतं का?
हो, हे फोल्डिंग पॅकेट आहे, याच्यामध्ये सगळ्या दोन चार क्लिप जास्तच असतात, पण कमी नसतं.
आता बघा आपल्याला हे प्रत्यक्ष बसून दाखवणार आहे. हे असं पॅकेट असतं आणि आपल्याला ते दाखवणार आहे की कसं फोल्ड काय बसवाय तयार करायचं. ओके
हे असं एम डी एफचं कंदीलचं पॅकेट आहे.
ओके.
ह्या पॅकेटमध्ये सगळ्या आयटम असतात आणि हे आपण कधी पाहिजे तेव्हा असं अटॅच करू शकता आणि अटॅच झाल्यानंतर, काम झाल्यानंतर पुन्हा आपण फोल्डिंग करू करून ठेवू शकतो.
आता ते आपल्याला दाखवतात कंदील कसा बसवायचा. अशी क्लिप लावायची का?
हा, हे अशा
याला एक क्लिप त्याला जोडतात. आपल्या समोर लाईव्ह ते आकाश कंदील लावून दाखवतात. हम्म. हम्म. हे आता फायनल व्हायला आलंय. पाच मिनिटामध्ये आपला आकाश कंदील तयार
हा कंदील तयार होतो.
तयार. हे अशा क्लिपा लावायच्या. हे अशी क्लिप लावली की
हा झाला पाच मिनिटात कंदील तयार.
ओके, हा पाच मिनिटात रेडीमेड तयार झाला इको फ्रेंडली आकाश कंदील एम डी एफ प्लायमध्ये. प्रॉडक्ट भरपूर दाखवले तुम्ही आकाश कंदीलचे, तर तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का थोडक्यात?
माझं सुनील वुडन आर्टिकल्स अशा नावाचं दुकान आहे.
हा,
इथं मी गणपती बाप्पाच्या बाहेर बसलेलो आहे.
पत्ता?
पत्ता सहाशे पंच्याण्णव रविवार पेठ, सोफाईन
हा, हो, या शॉ शॉ- शॉपच्या शेजारी आहे.
शेजारी.
ओके, मोबाईल नंबर सांगता का?
Eight nine eight three two zero two four nine two.
स्क्री स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याकडे माहिती घेऊ शकता. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, हॅपी दिवाळी.